IVF ही ट्रीटमेंट कुठल्या कुटुंबाने सिरियसली मनावर घेऊन IVFचं प्रयोजन करावं याबद्दल आपण जरा बोलूया. जनरली काही कुटुंबांना विशिष्ट प्रॉब्लेम्स असतात. उदाहरणार्थ शुक्रजंतूंचं प्रमाण अत्यंत कमी असणे, एंडोमेट्रिओसिसचा आजार असणे, तीव्र पॉलिसिस्टिक ओव्हरी असणे किंवा वजन स्त्रीचं 90 किलोच्या पुढे असणं किंवा एखादं कुटुंब ऑलमोस्ट 37-38 वर्षाची स्त्री आहे, या सगळ्यांना IVFमध्ये खूप चांगला प्रेग्नन्सी रेट मिळतोच मिळतो. पण काही कुटुंब खूप यंग असतात, मग यंग कुटुंबाने खरोखर IVFला पाऊल टाकावं का? जर तुम्हाला 5 ते 6 वर्ष लग्न होऊन झाले आणि एवढं होऊन तुम्ही बेसिक ट्रीटमेंट्स घेतलेले आहेत, let's say तुमचे 3 किंवा 4 IUI पण झालेले आहेत, कुठलं कारण मिळालेलं नाही आहे, तुम्हाला सगळेजण म्हणतात की अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी आहे, म्हणजे परत पर्टिक्युलर कारण काही नाही आहे तुमच्या वंध्यत्वासाठी, अशा वेळी IVF हा अत्यंत योग्य मार्ग आहे जिथं तुम्हाला प्रेग्नन्सी मिळायचा मॅक्झिमम चान्स तर आहेच, फॉर ऑल you know तुमची फॅमिली पण कंप्लीट होऊ शकते. म्हणजे कदाचित तुमचे जास्त एग्ज मिळतील, जास्त गर्भ तयार होतील आणि दोन दोन गर्भ दोन वेळा सोडले तर कदाचित तुम्हाला 2 अपत्य होतील आणि तुमची फॅमिली पण कंप्लीट होईल. त्यामुळे ज्या कुटुंबांना खूप वर्ष होऊन काही कारण मिळत नाही आणि प्रेग्नन्सी राहत नाही, अशा पिक्युलियर सिच्युएशनमध्ये त्यांना IVF हे वरदान आहे. Thank you.